नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवरात्राची सुरुवात लवकरच होणार आहे. अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून नवरात्रीला सुरुवात होत असते आणि यंदा दोन हजार चोवीसला नवरात्राची सुरुवात तीन ऑक्टोबरच्या प्रतिपदा तिथीपासून होत आहे. घटस्थापना करून आपल्या महाराष्ट्रामध्ये नवरात्रीची सुरुवात होते. नवरात्र संपूर्ण भारतभर साजरं केलं जाते, पण महाराष्ट्रात साजरं होणारं नवरात्र हे घटस्थापनेपासून होते. त्यामुळे नवरात्राविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. घटस्थापना कशी करावी, घटाचे पूजन कसे करावे, यंदा दुर्गादेवीचे आगमन कोणत्या वाहनावरून होत आहे आणि त्याचा अर्थ काय आहे या संदर्भातली संपूर्ण माहिती, तसेच घटस्थापनेमध्ये कलश कसा स्थापन करावा, कसा बसवावा आणि अखंड ज्योत कशी लावावी या संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलवर अशाच प्रकारचे व्हिडिओ मी घेऊन येत राहते. जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरून ती माहिती तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर यंदाच्या नवरात्रीविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी सुरुवात करूया. नवरात्राची सुरुवात प्रतिपदा तिथीपासून होणार आहे, म्हणजेच तीन ऑक्टोबरला नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि हा दिवस घटस्थापनेचा सुद्धा आहे. या दिवशी बऱ्याच ठिकाणी घटस्थापनेचं पूजन करून माता दुर्गेला आपल्या घरामध्ये आमंत्रित केलं जाते आणि जे लोक घट बसवत नाही तर ते अखंड ज्योत लावतात किंवा मग देवीचे नवरात्रातील नऊ दिवसाचे उपवास करतात. या संदर्भात तुम्ही कोणत्या प्रकारची देवीची आराधना करत आहे नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. जर तुम्ही घट बसवला असेल किंवा फक्त अखंड ज्योत लावली असेल किंवा मग फक्त आई भवानी दुर्गा मातेच्या नावाने उपवास करत आहात तर कमेंट्स करून नक्की सांगा. बरेच लोक नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या रूपाचे पूजन घट बसून करतात, तर बरेच लोक नवरात्रीमध्ये फक्त देवीची आराधना करतात, मात्र त्यांच्याकडे घटसुद्धा नसतो, अखंड दिवासुद्धा नसतो, पण तरी नऊ दिवसापर्यंत देवीची आराधना ते करतात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पूजाविधीला खूप महत्त्व आहे आणि प्रत्येक पूजाविधीमध्ये आपण कलश स्थापित करत असतो. कलशाला एक वेगळं महत्त्व आहे. हिंदू धर्मात कलश हे मातृशक्ती, त्रिमूर्ती आणि त्रिगुण शक्तीचे प्रतीक म्हणून मानले जाते, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सोडून सर्व देवी देवतांचा वास असतो. म्हणून पूजा कोणतीही असो तर प्रत्येक पूजेमध्ये कलशाची आधी स्थापना केली जाते. यामध्ये सर्व देवी देवतांना आव्हान करून पूजेच्या ठिकाणी आमंत्रित केलं जाते आणि आपण ज्या उद्देशाने पूजा करत आहोत, ज्या देवी देवतेसाठी पूजा करत आहोत त्या देवतेला पूजाविधी करून तिथे स्थापित केलं जाते. मग नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये घट स्थापित करून आपण देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करतो. त्याआधी कलशाची प्रतिष्ठापना करतो. कलश एक तीर्थक्षेत्राचे प्रतीक मानले आहे, त्यामुळे कलशाच्या मुखात विष्णू, गळ्यात शिव आणि मुळामध्ये ब्रह्माचा वास असतो. म्हणून या कलश स्थापनेमध्ये ब्रह्मा, विष्णू यां महेश यांना आमंत्रित केलं जात नाही, कारण कलशामध्येच त्यांचा वास असतो. तर त्यामुळे या पूजनामध्ये त्यांना का बरं आमंत्रित केलं जात नाही, तर याचं कारण कळलं असेल. आणि कलश पाण्याने भरल्यानंतर तेथे देवीचा वास असतो. तर अशा प्रकारे कलशामध्ये देवी देवतांचा वास असतो, म्हणून कलशाची पूजा आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही पूजेमध्ये कलश सर्वात आधी स्थापन केला जातो आणि त्यानंतर पूजाविधीला सुरुवात होते. तर कलश कसा असावा ही झाली संपूर्ण माहिती. मात्र कलश कसा स्थापन करावा? कलश कोणत्याही पूजेमध्ये सर्वात आधी चौरंगावर रास टाकली जाते. रास तांदळाची किंवा मग गव्हाची, धान्याच्या कोणत्याही प्रकाराची रास असू शकते, पण पूजनामध्ये तांदूळ आणि गव्हाचा वापर जास्त केला जातो. तर तांदूळाची किंवा गव्हाची रास असावी. त्या राशीवर हा कलश स्थापित करावा. कलश कशाचा असावा? कलश चांदीचा, पितळेचा, तांब्याचा, स्टीलचा, मातीचा, कोणत्या प्रकारचा कलश पूजनामध्ये वापरतात? तर पूजनामध्ये शक्यतो चांदीचा किंवा मग तांब्याचा या दोन प्रकारचा कलश पूजनामध्ये वापरतात. तर आपल्या इच्छेनुसार आपल्याकडे जो कलश असेल, स्टीलचा असला तरी पूजनासाठी तो चालतो, तर स्टीलचा सुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने पाण्याने भरलेला कलश राशीवर स्थापित करून घ्यावा. त्यामध्ये पंचपल्लव टाकावं. पंचपल्लव म्हणजेच पाणी, दुर्वा, चंदन, पंचामृत, सुपारी, अक्षत, एक नाणे, लवंग, वेलची आणि सुपारी या ऑप्शनल आहे. बरेच लोक लवंग, वेलची, सुपारी टाकत नाही, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर कलशाला हळदी कुंकू अक्षत वाहावं. कलशावर स्वस्तिक काढावं. स्वस्तिक लाल रंगाने किंवा पिवळ्या रंगाने म्हणजेच कुंकवाने किंवा हळदीने काढावं. कलशावर बनलेले हे स्वस्तिक चिन्ह म्हणजे चार युगाचे प्रतीक आहे. त्यानंतर कलशाच्या मुखामध्ये आंब्याची, विड्याची पाने या दोनपैकी कोणतीही पाने तुम्ही टाकू शकता. तर आंब्याची किंवा विड्याची पाने टाकावी. त्यावर नारळ ठेवावं. नारळाला हळदी कुंकू अक्षत व्हावं. नारळाला ज्याप्रमाणे आपण देवीचं रूप असते त्याप्रमाणे सजवावं. बरेच लोक नारळाला ज्याप्रमाणे देवीचं मुख असते, देवीला नथ, हळदी कुंकू, देवीला गजरा लावून सजवतात, त्याच पद्धतीने नारळाला सजवावं. आणि जर तुम्हाला जमत नसेल तर मग नारळाला हळदी कुंकू व्हावं, फूल व्हावं आणि नारळावर एक हार ठेवावा. तर अशा पद्धतीने घटस्थापनेमध्ये कलशाची स्थापना करावी. ही झाली घटस्थापनेच्या पूजनामध्ये कलशाची स्थापना. मात्र घटाची स्थापना वेगळ्या पद्धतीने केली जाते. आता घटस्थापना कशी करावी किंवा घटाचे पूजन कसे करावे तर या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेऊया. घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण त्याची लिस्ट दिली आहे की घटस्थापनेसाठी कोणकोणतं साहित्य हवं आहे. घटस्थापनेसाठी आपल्याला एक छोटी लग्नासारख्या कार्यक्रमामध्ये यूज केली जाणारी लाकडी टोपली हवी असते. जर तुम्हाला लाकडी टोपली योग्य वाटत नसेल तर मग मातीचे सुद्धा भांडे मिळतात, तर ते मातीचे भांडे आणि एक छोटा माठ या दोन वस्तू घटस्थापनेच्या पूजनासाठी आवश्यक असते. आणि त्यानंतर माती, माती कशासाठी, तर घट उगवण्यासाठी मातीची आवश्यकता असते. कलशाची स्थापना चौरंगावर करावी आणि घटाची स्थापना खाली करावी, कारण घटाला खूप जास्त जागा लागते, त्यामुळे चौरंगावर घट बसत नाही. जर तुमच्याकडे मोठा चौरंग असेल तर त्यावर तुम्ही ते करू शकता, मात्र घटाची जर स्थापना तुम्ही खाली केली तर तुम्हाला सुद्धा चांगलं होईल. तर चौ घटाची स्थापना खाली करावी आणि चौरंगावर कलशाची स्थापना करावी. सर्वात आधी योग्य प्रकारची जागा निवडून घ्यावी ज्या ठिकाणी आपल्याला घटाचे पूजन करायचे आहे, कारण घटाचे पूजन नऊ दिवसापर्यंत हा घट आपल्याला एकाच जागेवर ठेवून त्याचे पूजन करायचे आहे, तर त्यामुळे अशा पद्धतीची जागा निवडावी जेणेकरून जागा मोकळी असेल. तर जागा निवडल्यानंतर तिथे चौरंगावर कलशाची स्थापना करावी, त्यानंतर घटाची स्थापना करावी. घटाची स्थापना कशी करावी, तर तुम्हाला जर लाकडी टोपलीमध्ये घट उगवायचा असेल तर मग त्यामध्ये माती टाकून पाच प्रकारचे, सात प्रकारचे किंवा नऊ प्रकारचे धान्य टाकावे. यामध्ये जव, तीळ, चणे, गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि जर तुम्हाला काही आणखी वाटत असेल तर ते सुद्धा धान्यामध्ये तुम्ही टाकू शकता. पाच, सात किंवा नऊ प्रकारचे धान्य या घटामध्ये टाकावे. त्यानंतर घटावर मंडप केला जातो. मंडप हा केळीच्या पानाचा किंवा ज्वारीच्या धान्यांचा असतो, तर दोनपैकी तुम्ही कोणत्याही धान्याने किंवा केळीच्या पाण्याने मंडप बनवू शकता. ज्या टोपल्यामध्ये आपण माती टाकली आहे त्यावर मातीचं भरणं ठेवायचं आहे, पाण्याने भरलेलं, याला घट म्हणतात. आणि त्यावर दररोजच्या ज्या नऊ दिवसाच्या नऊ माळी असतात त्या बांधायच्या असतात. तर मातीचं भरणं ठेवावं, त्यामध्ये आंब्याची पाने टाकावी. ज्या पद्धतीने आपण कलशाची पूजा केली होती, हळद कुंकू अक्षदा लावून त्या त्यावर स्वस्तिक काढून अशा पद्धतीची पूजाविधी करून घ्यावी. आणि त्यानंतर त्यामध्ये पंचसत्व टाकून त्यावर आंब्याची किंवा विळ्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावं आणि नारळाला नऊ दिवसाच्या नऊ माळी या बांधल्या जातात. प्रत्येक दिवसाची माळ ही घटाला बांधावी, ती कलशाला बांधू नये. त्यामुळेच घटावर नारळ ठेवावं आणि त्या नारळाला जे पाणी आपण घटामध्ये ठेवतो भरणं भरून, ते सुद्धा पाण्याने भरून ठेवायचं आहे. त्या पाण्यामध्ये ती माळ सोडायची आहे. अगदी एकदम पाण्यामध्ये डुबेल अशी नाही, पण पाण्यामध्ये सुटेल इतक्या प्रमाणात ती माळ आपल्याला घटाला बांधायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे देवीची मूर्ती असेल तर पूजनामध्ये मूर्ती स्थापित करा आणि जर फोटो असेल तर फोटो स्थापित करा. त्यानंतर देवीची ओटी आपल्याला घटस्थापना करतेवेळी देवीची ओटीसुद्धा लागते, म्हणून देवीची ओटीसुद्धा आपण या पूजनामध्ये ठेवावी. त्यानंतर काही फळे जेही आपल्याकडे असतील, केळी असेल, चिक्कू असेल, सफरचंद असेल किंवा संत्रा असेल तर यापैकी कोणतंही फळ तुम्ही पूजनामध्ये ठेवू शकता. मात्र यासोबतच पूजनामध्ये आणखी एक फळ ठेवावं, ते म्हणजे लिंबू, कारण देवीला लिंबू अतिशय प्रिय आहे. जरी लिंबू आंबट असते, खूप लोक म्हणतात की देवीला लिंबू चालत नाही म्हणून आंबट खाऊ नये, तर हे ठीक आहे, पण देवीला लिंबूचा हार चालतो म्हणून देवीच्या पूजनामध्ये लिंबूसुद्धा ठेवलं जाते. आणि तुम्हाला जर हार देवीला अर्पण करायचा असेल तर मंदिरामध्ये जाऊन नवरात्रामध्ये देवीच्या मूर्तीला लिंबूचा हारसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने संपूर्ण पूजा तुम्ही मांडून घ्यावी. त्यानंतर सर्व देवी देवतांना हळद कुंकू अक्षदा वाहून, फुले वाहून, घट पूर्ण योग्य प्रकारे सजवून त्यानंतर घटाची सुद्धा विधिवतपणे पूजा करून घटाला हळदी कुंकू व्हावं आणि घटाला पहिल्या दिवसाची पहिली माळ व्यवस्थितपणे बांधावी आणि त्यानंतर अखंड ज्योत तेव्हापासूनच सुरुवात करावी. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासूनच अखंड ज्योतीला सुरुवात होते. तर घटाची पूजा झाल्यानंतर अखंड ज्योत एकदा लावली, कारण अखंड ज्योतीचे मी मागच्या व्हिडिओमध्ये खूप सारी माहिती दिली होती, जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा. अखंड ज्योत एकदा लावल्यानंतर विजता कामा नये, विजली तर काय करावं, तसेच अखंड ज्योत कोणत्या दिशेला असावी, अखंड ज्योत लावताना कोणते नियम पाळावे, या संदर्भातली संपूर्ण माहिती मी मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. तर अशा पद्धतीने संपूर्ण घटविधी करून एकदा अखंड ज्योत लावली की मग तिला हलवता येणार नाही किंवा तिला विजूसुद्धा देता येणार नाही आणि उचलतासुद्धा येणार नाही. त्यामुळे सर्वात आधी अखंड ज्योत कशी लावावी तर या संदर्भातली माहिती तुम्ही जाणून घ्यावी. अशा पद्धतीने देवीची आरती करून देवीला नैवेद्य दाखवावा. पहिल्या दिवशी देवीला कोणता नैवेद्य दाखवावा तर पहिल्या दिवशी देवीला चणे आणि गोडाचा नैवेद्य दाखवा. गोडामध्ये खीरपुरीचा आणि चण्याचा नैवेद्य दाखवावा. नवरात्रीच्या पहिल्या रंगाविषयी, नवरात्रीचा पहिला रंग कोणता, पहिली देवी कोणती, पहिला मंत्र कोणता, पहिल्या दिवशी कोणता नैवेद्य दाखवायचा आहे आणि पहिल्या दिवशीची कथा, यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहे. जर तुम्ही बघितले नसेल तर बघून घ्या. पहिल्या दिवशीची देवी शैलपुत्री आहे, तिचा रंग पिवळा आहे आणि देवीचा मंत्र कोणता आहे तर या संदर्भातली माहिती जाणून घेण्यासाठी मागचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ इतर लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. जर तुम्हाला काही प्रश्न असेल, शंका असेल तर नक्कीच कमेंट्स करून ते मला तुम्ही विचारू शकता. त्यामुळे आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.